गुरुकृपा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं शादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि, सद्गुरु तन्नमामि. ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. केले जयांचे स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण चिवंदू श्रीचरण श्रीगुरुरायांचे. आता हृदय आपुले चौफाळुनिया भले त्यावरी बैसवू पाऊले श्री गुरूंचे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नंद श्रीपाद बाबा की जय. सच्चिदानंद रामदास बाबा की जय. सद्गुरु परदेसी बाबा की जय. सद्गुरु धाडगे बाबा की जय. सर्व संतन की जय. सद्गुरुनाथ भगवान की जय. रवी सर्वांच्या हृदयदेशी मी अमुक आहे ऐसी जे बुद्धिस्फुरी अहर्निशी ते वस्तुगामी. परी संता सवे बसता योगज्ञानी पैसता गुरुचरण उपासिता वैराग्यसी येणेची सत्कर्मे असेसी अज्ञान विरमे जयाची अहम विश्रामे आत्मरूपे ते आपे आप देखुन्या देखी मी आत्मनेनी सदा सुखी हेत मी वाचून अवलोकी आन हेतू. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सच्चिदानंद रामदास बाबा की जय. सद्गुरु परदेसी बाबा की जय. सद्गुरु धाडगे बाबा की जय. तन की जय. सद्गुरुनाथ भगवान की जय.
आज या ठिकाणी आपण जे 2-3 महिन्यापासून वाट बघत होतो श्रीपाद बाबांची पुण्यतिथीनिमित्त, आणि ज्याचा आनंद आपण सकाळपासून दादांच्या साक्षीमध्ये घेतोय, जी पुण्यतिथी आपण आज साजरी करतोय सच्चिदानंद श्रीपाद बाबा परदेशी बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने आणि आपले सर्वांचे हृदयस्थ सद्गुरू दादांच्या कृपेने आणि मार्गदर्शनाने हा आपण आनंद सकाळपासून घेत आहोत. आणि याच हा आनंद घेण्यासाठी प्रत्येकाचे काहीतरी सेवा वाटेल ती त्याच पद्धतीने माझं परम भाग्य समजतो की पहिल्या वर्षी मला दादांनी ही सेवा करण्यास संधी दिली आणि याही वर्षी मला पुन्हा एकदा संधी करण्यास श्रीपाद बाबाची पुण्यतिथीला प्रवचनरूपी सेवा करण्यास संधी दिली, त्याबद्दल मला खूप म्हणजे हे वाटतं. म्हणून माझं परम भाग्य समजतो की मला सेवा करण्याची फक्त योग प्राप्त झाला. वैयक्तिक तसं पाहिलं गेलं तर माझी परिस्थिती म्हणजे वैयक्तिक माझी प्रकृती तशी नव्हती प्रवचन करण्याची, पण म्हणजे मी आज जर दादांची कृपा माझ्यावर नसती तर मी आज दवाखान्यामध्ये ॲडमिट असतो, पण त्यांची कृपा होती की ते तुम्हाला सेवा ही करायचीच काही झालं तरी, त्या उद्देशाने त्यांची कृपा माझ्यावरती आहे. म्हणून ते काय असेल ते श्रीगुरुसारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजायाची कांता काय भिका मागे आणि मनाची अजोगी सिद्ध पावे. माझ्या सद्गुरू माझ्या पाठीशी असल्यामुळे मला कशाची काही भेटली नाही, म्हणून दादा जे काही बोलून घेतील ते मी फक्त बोलण्याचा प्रयत्न करेन. फक्त मी एक निमित्त आहे, कारण बोलविता धनी वेगळा जे असे सद्गुरू बोलून घेणार असते, कारण रेड्यामुखी वेद जसे बोलवले तसे सद्गुरू माझ्या मुखातून जे काही बोलून घेते ते बोलून, कारण मज हृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार महापुरू, म्हणून विशेष अत्यादुरू विवेकावरी. कारण सद्गुरूच आपल्याला त्यांची कृपा आपल्याला करून अविवेकाची काळजी दूर करतात आणि आपल्याला ते ज्ञान प्रदान करतात. कारण जोपर्यंत सद्गुरूची आपल्याला कृपा होत नाही तोपर्यंत आपल्याला ज्ञान प्राप्त होत नाही. म्हणून सद्गुरू जसं नारद महर्षी वाल्याकोळीच्या जीवनामध्ये भेटले आणि वाल्याचा वाल्मिक होऊन केले रामायण रामाआदी असे त्यांची महती झाली, त्याच पद्धतीने माझ्या तुच्छ जीवनामध्ये सद्गुरू दादांची कृपा झाली आणि माझ्या मुखातून आज बोलण्याची मला माझी संधी प्राप्त करून दिली, हे माझं परम भाग्य आहे. म्हणून दादांची कृपा झाली म्हणून तर मी ही सेवा करू शकतो, बाकी काही नाही. म्हणून आपलं सर्वांचं जेवढे या मंडपमध्ये आले तेवढं परम भाग्य आहे की सद्गुरू दादा आपल्याला सद्गुरू म्हणून भेटले आणि ते आपलं परम भाग्य आहे सर्वांचं. कारण सद्गुरू भेटणं हे आपले परम भाग्य आहे, बाकी काही नाही, सर्व काही असतं. म्हणून सद्गुरू भेटले हे आपलं सर्वांचं परम भाग्य आहे. कारण इतरत्र जर गेलं आपलं तर ही गोष्ट प्राप्त होऊ शकत नाही, ती गोष्ट आपल्याला प्राप्त झाली. म्हणून कारण शांती ब्रह्म म्हणलं तर एकनाथ महाराज, ज्ञानी यांचे राजे म्हणलं तर ज्ञानराज माऊली, आणि वैराग्याची मूर्ती म्हणलं तुकाराम बाबा. आणि मी म्हणतो आपल्याला असे सद्गुरू भेटले की फक्त निरपेक्ष सद्गुरू आपल्याला भेटले. कोण असेल तर फक्त आपले सद्गुरू दादा, जे काही कोणाचा काही आपल्याला अपेक्षा न करता फक्त निरपेक्षता हा बोध सद्गुरूचा सर्वापर्यंत अनादिकालापासून आलेला बोध सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी पोहोचावा म्हणून चाललेला त्यांचा हा टास.
करणारे सद्गुरू आपल्याला भेटले आणि म्हणून आपण आनंद उपभोगतोय, बाकी काही नाही. म्हणून त्यांची कृपा आपल्या जीवनात झाली आणि हा आपण आनंद उपभोगतोय. असे सद्गुरू भेटणं परम भाग्य लागतं. कारण प्रत्येक जीव हा सुखासाठी धडपडतोय, कारण आपल्याला जन्मच त्यासाठी झालाय. अत्यंत दुःखाची निवृत्ती आणि परम सुखाची प्राप्ती आपल्याला सर्वांना करून घ्यायची आणि त्याच्यासाठी चाललेला सगळा अट्टहास आहे. प्रत्येक गोष्ट त्याच्यासाठी आहे की अत्यंत दुःखाची निवृत्ती करायची आणि आपल्याला परम सुखाची प्राप्ती करायची. आणि दादांच्या कृपेने आज दादांनी ओवी पण तशी दिली की आपल्याला परम सुख प्राप्त कसं करायचं, परम सुख कुठं आहे, ते कसं प्राप्त करायचं, कशामुळे प्राप्त होईल, कोण प्राप्त करून देईल आणि त्याचा पत्ता कुठं आहे, ते याच्यामध्ये सर्व सांगितलंय. म्हणून ते दादांच्या कृपेने मी तसं सांगण्यात, म्हणून आपल्याला परम सुखाची प्राप्ती करायची आहे. परम सुख कुठं आहे, तर सुखासाठी प्रत्येक गोष्ट प्रत्येक जण जीव धडपडतोय, पण सुख आपण बाहेर शोधतो आणि सुख आपल्या जवळ आहे. म्हणून सुख आपण बाहेर धरतो पण ते आपल्या जवळ आहे आपण. कारण सुख म्हणजे तरी काय, तर सुख म्हणजे देव पाहिजे, समाधान पाहिजे. आणि देव कुठं आहे तर आपण बाहेर पाहतो आणि बाहेर देव नसून तो कुठे आहे तर आपल्या जवळ आहे. एरवी सर्वांच्या हृदय दिशी, इथं तेच सांगितलंय की एरवी सर्वांच्या हृदय दिशी देवाने म्हणजे भगवंताने सांगितलं की शपथ घेऊन सांगितलं की मी माझा कुठं पत्ता सांगितला तर एरवी सर्वांच्या हृदय दिशी मी कुठं आहे. तर आपण आपलं तिथंच चुकलं, जिथं चुकलं तिथं जोडलं तरच योग्य होणार आहे. जर आपलं चुकलं जोडणंच चुकलं तर आपलं ते योग्य होणार नाही. म्हणून आपलं महत्त्वाचे जोडले चुकलं पाहिजे. कारण दादांचा एक दृष्टांत सांगतो की एक वडारी होता, सगळ्यात श्रीमंत वडारी असतो आणि तो श्रीमंत असल्यामुळे तो म्हणजे पण करतो की माझी मुलगी सगळ्याच म्हणजे जगामध्ये सगळ्यात जो श्रीमंत असेल त्याला माझी मुलगी मी देईल, त्यालाच द्यायची. मग तो एका जणाकडे ते म्हणजे सगळ्यात श्रीमंत कोण आहे, तो म्हणजे सगळ्याच पृथ्वीवरती सगळ्यात श्रीमंत कोण आहे, सूर्यदेव म्हणे. कारण ते सगळ्या पृथ्वीला, सगळ्या समाजाला, सगळ्या ब्रह्मांडाला म्हणजे ऊर्जा पुरवतात. तर रिद्धीशी प्राप्त झाली, त्यांनी भगवान सूर्यदेवाला प्रसन्न केलं आणि त्यांच्याकडे गेले, प्रसन्न करून घेतलं. म्हणे देवादिदेवा मला तुमचा म्हणजे माझी एक इच्छा आहे की माझी मुलगी तुम्ही सगळ्या म्हणजे श्रीमंत आहात म्हणून माझी मुलगी तुम्हाला द्यायची. ते म्हणे मी श्रीमंत कशाने, जर ढग आले आडवंगे झाले तर ढगामुळे मी लोपल्या जातो आणि मी माझा हे प्रगट राहत नाही, म्हणजे माझ्यापेक्षा श्रीमंत कोणी तर ढग आहे. म्हणून ढगाकडे तो गेला. ते ढग कोणी, ढग श्रीमंत आहे, ढगाकडे गेला. तर ढगाकडे गेल्यानंतर त्यांनी त्यांना प्रसन्न केलं, विचारलं तुम्ही ढगात माझी मुलगी तुम्हाला द्यायची तर तुम्ही सगळ्यात श्रीमंत आहात. ते म्हणे, मी कशा श्रीमंत? मी शॉर्टकट मध्ये सांगतो, आपल्याला एक वेळ फक्त 10 मिनिटं आहे, सगळ्याला दुरून आलेले आहेत, भूक लागलेली सगळ्यांना, अजून एक प्रवचन व्हायचं आहे, फक्त सेवा म्हणून फक्त एक 5 मिनिटं बोलण्यास मी फक्त प्रयत्न करतो. म्हणून ढगाकडे ते गेले, त्यांनी विचारलं तुम्ही मी कशाचा श्रीमंत, माझा जर वारा सुटला तर वाऱ्यामुळे मला बाजूला जावं लागतं, मी जिथल्या तिथं कुठेही पण जातो, मी एका ठिकाणी थांबू शकत नाही, तर माझ्यापेक्षा श्रीमंत सगळ्यात मोठा कोण असेल तर वारा आहे. तर तो वाऱ्याकडे गेला, वारा म्हणे मी कशाचा श्रीमंत, मी सगळ्यात श्रीमंत असतो तर मी हे दगड हे पडलेले असे त्यांना मी उडून नेऊ शकत नाही, फक्त ढग हे किरकोळ मी उडू शकतो. म्हणून ते म्हणे याच्याकडे गेला म्हणे, दगडाकडे गेला. दगडाला विचारलं, ते म्हणे मी माझी मुलगी तुम्हाला देऊ इच्छितो, कारण वाऱ्यामुळे तुम्ही उडून जाऊ शकत नाही, सगळ्यात श्रीमंत तुम्ही आहात, तुम्हाला माझी मुलगी द्यायची. ती म्हणे माझी मी कशा श्रीमंत म्हणे, मी तर सगळ्या पुढे म्हणजे हे करतोय, मी वडारी मला जर आला तर ते घणाने फोडतो, माझी एक हे करतो, मूर्ती घडवतो, काही करतो, म्हणून मला शरण मला कोण म्हणे, तर तो स्वतः वडारी होता म्हणे, माझ्यापेक्षा श्रीमंत कोण आहे तर वडारी आहे. तर चुकलं कुठं होतं, जिथं चुकलं त्याला तिथं जोडावं लागलं, म्हणून त्याला शेवटी शरण कोणाला यावं लागलं तर वडारीला त्याची मुलगी द्यावं लागली. म्हणून आपलं चुकलं कुठं तर आपण बाहेर भेटलो. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, जप तप कर्म क्रिया नेम धर्म वावगज श्रम व्यर्थ जाय. आपण हे बाहेर बघितल्यामुळे आपल्याला ते प्राप्त होऊ शकत नाही, कारण त्रिवेणी संगमा गेलं कुठं काही गेलं तर आपल्याला ते प्राप्त होऊ शकत नाही, ते आपल्याला समाधान प्राप्त होणार नाही. कारण तूच आहे तुझ्यापाशी परी तू जागा चुकलाशी. आपल्याजवळ भगवंत आहे आणि तो आपल्याला प्राप्त होत नाही. जोपर्यंत आपल्याला तो प्राप्त होत नाही तोपर्यंत आपल्याला भगवंताची होऊ शकत नाही. कारण नामरूपा नाही मेळ अवघा वाचेचा गोंधळ. जोपर्यंत आपल्याला भगवंत कळत नाही, त्याचं रूप कळत नाही, त्याचं नाम कळत नाही, तोपर्यंत आपला वाचेचा गोंधळ सर्व काही व्यर्थ चालू आहे. किती अर्जाऱ्या मारल्या, किती पंढरपूरच्या वाऱ्या केल्या, कुठं किती काही केलं तरी आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. जप केलं, तप केलं, आणखीन काही केलं, आतापर्यंत भरपूर काही आपण म्हणजे ऐकलं तर ते काही होऊ शकत नाही, त्याच्यापासून आपल्याला प्राप्त होत नाही. फक्त काय एक आत्मज्ञानाविना सब निरर्थक. कारण आपण आत्मज्ञान प्राप्त केलं नाही तर ते होऊ शकत नाही, कारण आपल्या जवळच आहे. नामरूप नाही मेळ अवघा वाचेचा गोंधळ. म्हणजे भगवंताचं रूप जर आपल्याला कळलं नाही, देव आहे, देवासोबत सुख आहे, पण देव प्राप्त कसा करायचा ते जर आपल्याला कळलं नाही, त्याची रीत जर कळली नाही तर आपल्याला कळू शकत नाही, किंवा त्याचं रूप जर कळलं नाही तर आपल्याला कळू शकत नाही. कारण एक असाच माझ्यासारखा एक मतिमंद माणूस होता, म्हणजे तो त्याला विसरलो होता जास्त. तो गावातून म्हणजे घरच्यांनी त्याला पाठवून दिलं, म्हणजे जा म्हणे बाजार घेऊन ये. बाजार आणण्यासाठी तो गेला आणि तो तिकडंच विसरला, मी कुठं जायचं काय करायचं. तो चुकून दुसऱ्या गावामध्ये गेला आणि तिकडंच विसरला, त्याला कुठं जायचं ते सांगता येणार. तसं आपल्याला कुठं जायचंय, मी तो हा विचार विवेक शोधावा गोविंद माधव याचं देई. आपलं चुकलं काय, आपल्याला जायचं एका दिशेने, आपण गेलो एका दिशेने, आपल्याला प्राप्त करायचं भगवंताचं, पण भगवंत आपल्याला काय माहीत नाही. कारण त्या मतिमंद म्हणजे विसरवळे मला माणसासारखं झालं तर तो विसरून गेला, आपल्याला घर कुठेही माहीत नाही, त्या घरी त्याला जायचंय पण त्याला घर मिळत नव्हतं, सापडत नव्हतं, म्हणून तो विसरला. आणि तो तिथंच त्या दुसऱ्या गावामध्ये माहीत नसल्यामुळं त्या गावामध्ये त्याला कामासाठी त्यातल्या पाटलांनी ठेवून घेतलं. आणि त्या पाटलांनी ठेवून घेतलं म्हणजे त्यांना काम काय द्यावं तर म्हणे फक्त घोड्याचं काम करण्यासाठी ठेवलं, त्यांना चारा वैरण करायची, काय असेल ते द्यायचं, ते चारा म्हणजे धुवायचं, हे करायचं, सगळं काही पाणी लावून ते करायचं. म्हणून एक दिवस असं ते काम करत असताना तो माणूस ती घोडे पाणी पिण्यासाठी नदीवरती घेऊन गेला.
नदीवर घेऊन गेला आणि त्यांनी ते सोडलं, पण ते पाणी पित नव्हतं घोडं. त्याला वाटलं त्याच्या तोंडामध्ये लगाम असते ना, त्याच्यामुळेच तो पाणी पित नाही. त्यांनी ते काढून घेतलं, मग पाणी प्यायला लावलं. पाणी पिऊन त्याला वाटलं मालक वेळा दिवस त्याने लगाम काढा म्हणजे घोडं कुठे एका ठिकाणी थांबत असतं का, ते थांबू शकत नाही. त्यांनी जे पळून गेलं तर परत मागच पाहिलं नाही. आणि त्याला ते सांगता येईना, मग ते एक तर विसरलो होता, त्याला सांगता येईना. तुम्हीच तर सांगायचं, अहो याच्यात जे होतं ते गेलं आणि ज्याचं होतं त्याला जाऊन सांगा, अहो याच्यात जे होतं ते आणि ज्याचं होतं त्याला जाऊन सांगा. आता असं किती दिवस जरी सांगितलं तर त्याला त्याचं म्हणजे काय होतं ते सापडणार नाही आणि कोणाचं होतं ते पण सापडणार नाही. तसे आपली गत झाली, आपल्याला काय पाहिजे ते आपल्याला कळत नाही आणि सांगणारे आपल्याला भेटत नाही. ते सांगणारे जोपर्यंत भेटत नाही, आपलं परम भाग्य पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, कैसा सन्मुख झालो संत चरण पावलो. आपल्याला सांगणारे सद्गुरू दादा आपल्या जीवनात भेटले आणि आपल्याला ते प्राप्त झालं. म्हणून त्याच्यासारखं जर आपल्याला झालं तर आपल्याला ते भगवंताची प्राप्ती होऊ शकत नाही. एवढे जेवढे मंडपमध्ये बसले तेवढे परम भाग्याचे आहेत की ज्यांना सद्गुरू भेटले, नाम भेटलं. त्याच्यामुळे ते नामरूपा नाही मिळ, जोपर्यंत सद्गुरू म्हणजे नाम भेटत नाही त्या याच्यासारखं आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून भगवंत प्राप्त होत नाही, आपल्या जवळ आहे. दादाने आपल्याला सांगितलं, तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांताशी कामू विषयावरी. आपल्या जवळच आपल्या हृदयातच आहे, पण का प्राप्त होत नाही तर काय त्याला कारण काय आहे, तर आपल्याला रीत कळत नाही. प्रयत्न तर प्रत्येकजण सुखासाठी करतो, देवासाठी करतो, पण प्राप्त का होत नाही? तर ते नारळ म्हणजे एका माकडासारखी गंमत आपली झाली. एक माकड होता, त्याला भूक तर भरपूर लागली, पण त्याला एका नारळाच्या बागेमध्ये गेला आणि बागेत जात असेल त्याला भूक भरपूर लागली म्हणून ते नारळाच्या शेंड्या सोलू लागला. पण सोलताना त्याला त्याची रीत माहीत नव्हती की सोलायचं खायचं काय त्याच्यातलं काही माहीत नव्हतं. फक्त त्यांनी वरचे शेंडी काढता का त्याचे नखाचे म्हणजे रक्तबंबाळ झाले, पण त्याला कसं खायचं ते माहीत नसल्यामुळं त्याला प्रॉब्लेम झाला आणि तो वैतागला आणि एका झाडावर जाऊन बसला. अचानक असाच वाट सुरू तिथं चालला होता एक माणूस शेजारून, त्याला पण भूक लागली, तो गेला आणि ते नारळ घेतलं, त्याची वरची शेंडी काढली, आतमधली कडक करोटी फोडली, आतलं पाणी प्याला आणि नारळ पण खाल्लं. त्या पद्धतीने त्याला ती रीत माहीत झाली. त्याची माकडाने ते बघितलं आणि त्याला ती रीत माहीत झाली की याच्यामधून कसं खायचं आणि काय करायचं, ते त्याला प्राप्त झालं. तो आनंदाने खाली उतरला, ते नारळ फोडलं आणि त्याच्यातून पाणी प्याला आणि भुकेने शांत झाला. तसं आपल्याला आपल्याला समाधान सुख शांतीसाठी आपण तळमळत होतो. आपल्याला सद्गुरू म्हणजे वाटळ दादा भेटले आणि आपल्याला ते ज्ञान प्राप्त करून दिलं आणि ते आपल्याला ज्ञान प्राप्त झालं. म्हणून आपण परम भाग्याचे की आपल्याला ती रीत समजली की ते नाम ते ते तसं आपल्या सद्गुरूंनी त्या मार्गाने नेलं, ज्या मार्गाने आतापर्यंत सर्व साधू संत गेले, ज्ञानेश्वर माऊलीच्या साधू मार्गाने गेले, तुकाराम बाबाच्या मार्गाने, तेनेचे पण ते चालू जाता न पडे गुंता कोटे काही, म्हणजे मार्ग दावून गेले आधी जे दयानिधी संत मार्ग, त्या मार्गाने आपल्या सद्गुरू दादांनी नेलं. म्हणून आपलं परम भाग्य आहे की वेळावेळी म्हणजे मला म्हणजे थांबणे म्हणजे नामापरती सांगितलं.
म्हणजे थांब. झाले सेवा सद्गुरू दादांचे चरणी समर्पित करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री.